नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. Mental chatter या मुद्द्यावर आपण काल येऊन थांबलो होतो. तर मनात आपण स्वतःशीच अखंड बोलत असतो. कुणी एखादी बडबडी व्यक्ती अखंड आपल्या डोक्याशी सतत भुणभुण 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 करत राहिली तर आपली कशी त्रस्त अवस्था होते, तशीच अवस्था, कदाचित त्यापेक्षाही जास्त त्रस्त अवस्था ही या आपल्या स्वतःच्या मनात चाललेल्या बडबडीने होते. मी स्वतःसुद्धा या स्वतःच्या बडबडीने त्रस्त होते कधी काळी आणि त्यामुळेच माझं डोकं दुखे. पण हे Mental chatter कमी करता येतं आणि त्यासाठी मी एक टेक्निक वापरलं आणि ते टेक्निक आहे Traffic Control Technique. प्रचंड विचारांमुळे मनामध्ये ट्रॅफिक जॅम होतं. या मेंटल चॅटरमुळे ट्रॅफिक जॅम होतं आणि आपली गाडी अडकते या ट्रॅफिक जॅममध्ये. एका विचारामध्ये आपण अडकून जातो. या सगळ्या ट्रॅफिकला योग्य दिशा या टेक्निकमुळे देता येऊ शकते. BK शिवानी यांचा एक व्हिडिओ बघताना मला हे टेक्निक कळलं आणि माझी डोकेदुखी बरी करण्यासाठी हे टेक्निक मी भरपूर वापरलं. तर हे जे टेक्निक आहे ते असं आहे की दिवसाचे चोवीस तास असतात, त्यातले झोपेचे आठ तास वगळता सोळा तास उरतात. या सोळा तासात दर तासाला हे तपासणं की आपण काय विचार करतोय आणि स्वतःला एक प्रश्न विचारणं की मला आत्ता कसं वाटतंय, आणि त्याचं उत्तर समजा छान मस्त असं आलं नाही तर ते का नाही आलं, तो विचार शोधायचा आणि एक अतिशय ताकदवान सकारात्मक विचार मनामध्ये तयार करायचा. या सगळ्याला फक्त एक मिनिट लागतं. दर तासाला विचार तपासण्यासाठी स्मार्टफोन मी स्मार्टली वापरायला लागले. माझ्या फोनवर मी एक अवरली बीप ॲप इन्स्टॉल केलं, ते दर तासाला रिंग करतं, त्यामुळे मला आठवण राहते की मला माझे विचार तपासायचे आणि योग्य विचार करायचा आहे. शिवाय सकारात्मक विचारांची एक यादी मी फोनमध्ये तयार करून ठेवली, एक डॉक फाईलच बनवून टाकली मी तशी. प्ले स्टोअरवर अनेक ॲप्स आहेत, अवरली बीप्स ॲप, ब्रह्मकुमारी यांचं स्वतःचं सुद्धा एक असं ॲप आहे.
तुमच्या फोनच्या हार्डवेअरला सुटेबल असं कोणतंही ॲप इन्स्टॉल करा. ॲप्स वापरणं अवघड वाटलं तर सरळ दर तासाला ते टोले देणारं घड्याळ असतं ते विकत घ्या. सिम्पल. आता हे जे Traffic Control Technique आहे हे वापरायचं कसं ते आपण बघूया. हं, उदाहरणार्थ समजा सकाळचा नाश्ता करताना सासूबाईंशी माझं स्वयंपाकातल्या तिखटाच्या प्रमाणावरून काहीतरी वाजलं समजा. हां, आणि आता दुपारी ऑफिसमध्ये लंचला डबा खात असताना मला तो प्रसंग आठवला. काय ना, सासूबाई नेहमी तिखट जास्तच घालतात. काय एवढं तिखट लागतं त्यांना काय माहिती. काय त्यांची इकडची पद्धतच विचित्र आहे. ज्यात त्यात लाल तिखटच घालतात. ही नुसती तर्री लाल भडक भाजी. मला नाही हो एवढी लाल तिखट खायची सवय. माझ्या माहेरी नाही ज्यात त्यात तिखट घालत. कधीतरी हिरवी मिरची घातली तर चालत नाही यांना. कांद्या पोह्यात कोणी लाल तिखट घालतं का? तर मी करते म्हटलं तर तेही यांना चालत नाही. जरा वेगळं खायला नको. हे नेहमीचंच आहे यांचं बैशी. Tick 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 tick. <laughs> हे विचार किती वाढतील आणि ते कुठल्या तिसऱ्याच विषयावर घसरतील याला काही मर्यादा नाही. पण आता या सगळ्या विचारांमुळे मूड गेला माझा पार. आणि तेवढ्यात फोनवर ट्रॅफिक कंट्रोलचं म्युझिक वाजलं आणि मी मला विचारलं की मला कसं वाटतंय, आणि त्याचं उत्तर हे सगळे चेहरे आले. <laughs> आता मला छान मस्त तर काही वाटत नाहीये. लंच नंतर माझं प्रेझेंटेशन आहे, मीटिंग महत्त्वाची आहे, पण त्यासाठी हे मेंटल चॅटर थांबलं पाहिजे ना. मग काय काय विचार करू शकतो आपण स्वतःला शांत करण्यासाठी, आपला मूड अपलिफ्ट करण्यासाठी? आज जरा विचार करा हा यावर. आता सकारात्मक विचार म्हणजे काय हे आपण आधीच पाहिलंय. शिवाय पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स ची एक पूर्ण सिरीज आपण आधीच पाहिली. तर मला आशा आहे की तुम्हाला तुमच्यासाठी सकारात्मक विचार आता लिहिता येतात. तर या वरील प्रसंगामध्ये काय काय सकारात्मक विचार करता येतील विचार करा.
आता ट्रॅफिक कंट्रोल टेक्निकमुळे काय होतं की मनात आपण तयार करत असलेले कचरा विचार हे ज्याच्या त्यावेळेला बाहेर फेकले जातात. आपण कसे विचार करत आहोत ते आपल्याला कळतं, ते बदलणं आवश्यक आहे हे आपण स्वीकारतो आणि हा बदल आपल्यालाच करावा लागतो. कारण हे बदलले नाहीत आपण जर विचार तर त्रास हा आपल्यालाच होणार असतो, बरोबर ना? हे विचार आपण सकारात्मक विचारांमध्ये परिवर्तित करत राहिले की कटकटीचे विचार करायला नकोच वाटतं. आपली प्रचंड जीवन ऊर्जा वाचते. दिवस अखेर आपण हलकं आणि शांत अनुभव करतो. इतर अनेक कामं करण्यासाठी आपल्याकडे ऊर्जा शिल्लक राहते. आपण योग्य दिशेने विचार करतोय की नाही याची एक साधी खूण सांगते. योग्य विचारांची संख्या ही ह्या कटकट विचारांपेक्षा खूप कमी असते आणि हे जे विचार असतात ते तुम्हाला लगेच एक पॉझिटिव्ह एनर्जी पल्स देतात. तेव्हा उद्या हा प्रयोग नक्की करून पहा. हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.